मध्ये एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. आदिवासी आमदार आता आक्रमक झालेले आहेत आणि ते उद्या हायवे रोखणार असल्याचं स्पष्ट झालंय. राज्यातील सर्व महामार्ग उद्या रोखण्याचा त्यांनी इशारा दिलाय. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी काल त्यांना भेट दिली नव्हती, तब्बल दहा तास त्यांना ताटकळत ठेवलं होतं. त्यामुळे हे आदिवासी आमदार आता नाराज झालेत आणि एसटीतना धनगरांना आरक्षण न देण्याची खरं तर मुख्य मागणी त्यांची आहे आणि त्यामुळे सर्व आदिवासी आमदार आता आज बैठक घेणार आहे आणि उद्याच्या रास्ता रोको संदर्भात आज या बैठकीत ते चर्चा करतील. दरम्यान नरहरी झिरवाळांशी बातचीत केली आहे गणेश कवडे यांनी.
मुख्यमंत्री यांनी काल आदिवासी सर्व आमदारांना आहे तो वेळ दिला नाही आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी झिरवळ साहेब झिरवळ साहेब काल बराच वेळ तुम्ही सह्याद्रीवर बसून होतात, मात्र काल वेळ दिला नाहीये, त्यामुळे आता काही आमदारांनी तुमच्या असा निर्णय घेतलाय की उद्यापासून हायवे बंद करण्याचं काय नेमकं आहे?
नाही, आता कसा निर्णय घेतात काय घेतात, पण मग आता उद्या सगळे आमदार आम्ही परत एक चर्चा करू का आपण पुढचा पावित्रा काय घ्यायचा आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना विचारात घेऊन आणि जो निर्णय होईल तिची कार्यवाही करू. भुसारा साहेबांनी सांगितलं हेच आम्ही जे काय पाच पंचवीस आम्ही आमदार आहोत ते सगळे एकत्र बसून तो निर्णय करू. मग तो रस्ता रोकोचा असेल किंवा अजून काही वेगळा असेल तर तो करू ना आम्ही. आज तरी वाटते का त्याच्याशिवाय मार्ग निघेल असं वाटत नाही, म्हणून तिथवर जाण्याची लोकांची तयारी राहील. आता बघू ना, संध्याकाळी जेवढे जमतील आमदार तेवढ्यांनी आम्ही विचार करून आणि काही संघटनेवाले येतील त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, तो तुम्हाला सांगू.
चार वाजता पुन्हा एकदा सर्व आमदार आणि ज्या काही संघटना आहेत त्या एकत्र बसून आहे नेमकं रस्ता रोको करायचा की आणखी पुढची भूमिका काय घ्यायची यावर निर्णय घेण्यात येणार आहे. व्हिडिओ नितीन बोधारेसह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.